नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
पण असे लोकप्रतिनिधी आणि अशा कडवटपणा असलाच पाहिजे. आम्ही काय इकडे तिकडे बघणारे लोक नाही. नुकसान कसलं? आज मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतो, मी अभिमानाने सांगतो, मी आमदार हा हिंदू मतांवरच झालेलो आहे. हा मला सारखा अभिमान आहे. मी गे मी गेलोच नाही मोहल्ल्यांमध्ये मतं मागण्यासाठी, नाही की हक्कामध्ये जावा, काय कोणाला द्यायचं ते द्या. पण मी तुम्हाला सांगतो की फक्त नुसतं निवडून आलो नाही. दोन हजार एकोणीस ला जेव्हा निवडून आलो, पहिल्यांदा निवडून आलो सव्वीस हजारांनी, एकोणीस ला निवडून आलो एकोणतीस हजारांनी. मग ह्याच वर्षी जेव्हा जे लोकसभाची निवडणूक झाली, जेव्हा माझे वडील तिकडचे उमेदवार होते खासदार म्हणून, तेव्हा एकोणतीस हजार वरून बेचाळीस हजार वर गेलो. आणि आता जेव्हा चोवीस ला आमदार म्हणून निवडून आलो, अठ्ठावन्न हजारने निवडून आलेलो आहे. काय फरक पडला मला? काय फरक पडला? उलट माझे सर्वात जास्त व्हिडिओ फिरवत होते ते मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडण्यासाठी बॅगा भरून. क्या कैसा भी इसको गिराओ, वरना विधानसभा में हम लोग को तो जीने देता नहीं. पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला, उभा राहिला, मतदान केलं आणि आज आमदार नाही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आलेलो आहे. काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतांवर निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. Get out. काय फरक पडत नाही. आपण हिंदू म्हणून आपला या महाराष्ट्रामध्ये भूमिका अशी सरळ स्पष्ट ठेवली तर कोणालाही काय फरक त्याचा पडत नाही हो. ईव्हीएमच्या नावाने आमचे कसे विरोधक बोंबलतात, हजम होत नाही का हिंदू समाज एकत्र येऊन कसं मतदान करू शकतो.